समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज येथील माजी सरपंच रावसाहेब सीताराम काळे यांचा प्रथम पुण्यस्मरण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं बार्शी जिल्हा सोलापूर येथील समाज प्रबोधनकार कीर्तनकार हरिभक्त पारायण शिवलीला पाटील यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. तर कटगुण येथील धीरज शास्त्री वलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी कीर्तनास साथ केली. यावेळी बोलताना हरिभक्त पारायण पाटील म्हणाल्या, मनुष्यानं लोकांचा फार विचार करू नये. प्रेझेंटेशनवर दर्जा ठरवणार हा समाज आहे. संस्कार आणि संस्कृतीशिवाय मनुष्याची प्रगती व्यर्थ आहे. देवधर्माबरोबर आईवडिलांच्या सेवेला महत्त्व द्या. हिंदूंच्या प्रत्येक घरात ज्ञानेश्वर गाथा असली पाहिजे. कितीही संकट आली तरी देवावरचा विश्वास कमी करू नका. माणसाने नेहमी चांगली कर्म करावे. कर्माची परतफेड कोणाला चुकत नाही. यावेळी बोलताना धनंजय क्षीरसागर यांनी माजी सरपंच रावसाहेब काळे यांनी सरपंच पदाच्या कालावधीत केलेली विधायक कामे तसेच त्यांना लाभलेल्या मोठ्या नेत्यांचा सहवासाचा उहापोह केला. युवा नेते श्रीकांत काळे, नगरसेविका सौ आरती काळे, विकास काळे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे बंधू उद्योजक अंकुशभाऊ गोरे, भाजपचे तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, प्राध्यापक बंडा गोडसे, टी आर गारळे, नंदकुमार गोडसे, विजयराव शिंदे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांचे बंधू राजेंद्र देशमुख लोधवडे, बाळासाहेब चौरे, डॉक्टर विवेक देशमुख, शशिकला देशमुख, अनिल अण्णा गोडसे, रवींद्र शेठ काळे, प्रदीप शेटे, विश्वासभाऊ काळे, डॉक्टर महेश माने, सुनील गोडसे, ओंकार चव्हाण, डॉक्टर आशिष काळे, डॉक्टर प्रियंका माने, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, राधिका गोडसे, रेश्मा बनसोडे, शोभा वायदंडे, रोशना गोडसे, एटी काळे, प्रकाश माळी, विलास बुवा, राहुल कोळी, दादा बागल आदींसह परिसरातील विविध क्षेत्रातील शेकडो मान्यवर नागरिक, स्नेहीजन तसेच धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
माँ की नजर से देखते हैं. मी एक सोपं विचारते, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? ज्याला स्त्री कळली नाही त्याला आई रखमाई कळणार आहे? तरावया पार. विचार करा, कुठे चुकतंय आपलं, कुठल्या मायारूपात अडकलोय. शेवटी हे सत्य आहे. म्हणून संत समागमी धरावी करावी तातडी, संतांची संगत करावी, अखंडितपणे नामचिंतन करावं. मग काय, आयुष्यभर मारणारा बाप दिसला, पण मारल्यानंतर पोरग जेवलं का नाही हा विचारणारा बाप कोणाला दिसलाच नाही. बापाला दोन पोरी असू द्या, एक पोरगी श्रीमंताच्या घरी दिली, एक पोरगी गरीबाच्या घरी दिली. श्रीमंत पोरीच्या घरी बाप सारखं जात नाही, पण गरीब पोरीच्या घरी बाप सारखं दिसतो. आम्ही विचारलं असं का? बापाने सांगितलं तिला माझी गरज नाही, पण हिला अजून माझी गरज आहे, मी हिच्याकडे जाणं माझं कर्तव्य आहे आणि कर्तव्याला विसरत नाही तो बाप असतो. काय मोठं म्हण त्याचं, स्वतःचा मोठेपणा करायला आयुष्य जातं माणसाचं. माझ्या बापानं स्वतःच्या नावाला कलंक लावला, मी कणखर आहे, मी कठोर आहे असं नसताना सुद्धा दाखवलं का तर आम्ही चांगलं राहा. इतकं सामर्थ्य बापामध्ये. माऊली म्हणतात ना, बापकरी जोडी लेकुराचे ओढी, आपली कुरवंडी वाळवणी, एका एकी केला मिरासीचा धनी.
मी निर्भीडपणे एवढ्या माणसात नजर वर करून बोलते कारण माझा बाप पांडुरंगासारखा माझ्या पाठीशी म्हणून माझ्याकडे सामर्थ्य आहे. मला बाप सामर्थ्यवंत असल्यामुळे कुणाची चिंता वाटत, जोपर्यंत बाप खंबीरपणे पाठीशी असतो ना, कुणाची हिंमत होत नाही नजर वर करायची. तो लंगडा पांगळा आंधळा कसाही असू द्या, बाप तो बापच असतो. म्हणून विनंती आहे, आयुष्यात काही झालं ना फक्त मायबापाची सेवा करा. आज काळे पाटील कुटुंबांना एवढा मोठा अट्टास इथे उभा केला, सगळी लोक चांगलं म्हणतील असं नाहीच आहे. दोन चार तरी भावकीतले खौट बोलणारच, ते हितच जेवणार आणि जाता जाता म्हणणार त्याचं काय असतंय, पैशाचा उता आलाय कुठंतरी खर्चायचं. लोक आहेत ते, लोकांचा विचार करून चालत नाही. पण ज्या रावसाहेब दादांनी सरपंचकी पद भूषवून सुद्धा समाजसेवा करत अखंडित आयुष्य घालवलं, समाजसेवेचं व्रत हातामध्ये घेऊन अखंड आयुष्य जनहितार्थ लावलं, आणि शेवटी हा कीर्तन सोहळा म्हणजे त्यांच्या संस्कारांची पावती आहे की आमच्याकडे बापाचं ऋण फेडणं मानतात, आमचं वैभव बापामुळे आहे हे आम्हाला माहीत आहे, म्हणून हा वर्ष श्राद्धाचा सोहळा इथं उभा आहे. ही त्या संस्कारांची पावती आहे. अखंडित कायम लक्षात ठेवा, नाही काही करता आलं तरी चालेल. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूप आहे. आज अठ्ठावीस शुगे झालं विटेवरचा मालक फक्त माय बापाच्या सेवेमुळे उभा आहे. असं नाकाच्या चेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध आणि बापाच्या कमरेत लाता असा देव भेटत नसतो. आधी मायबापात देव समजायला शिका. सात वर्षाची जनाई खांद्यावर बसली वडिलांच्या, आषाढीच्या गर्दीमध्ये पांडुरंग दाखवायचा प्रयत्न करतात जनाईचे वडील, देव दिसत नाहीये. जनाईंना राग आला आणि विचारलं, का हो एवढा गर्दी करतात ही माणसं, यांना खरंच विठ्ठल भेटतो का? बाहेर येऊन जनाबाईला समजून सांगितलं देवा वडिलांनी, वैष्णवाला देव बघायची गरज नाही ग. ज्या दिवसापासून वैष्णव बाप विठ्ठलाला मानतात तेव्हा त्यांच्याच बापात विठ्ठल येतो, त्यांना वेगळीकडे जायची गरज नाही, पांडुरंगच त्यांचं सगळं सांभाळतो. जनाईने बापाकडे बघितलं आणि जनाई म्हणल्या, बाबा भेटला की हो विठ्ठल? वडिलांनी विचारलं, एवढ्या गर्दीमध्ये टाचा वर करून माझा जीव दमला, तिथे पांडुरंग दिसला नाही तुम्हाला, आता गर्दीच्या बाहेर आल्यावर मंदिराच्या बाहेर कुठे विठ्ठल दिसला? जनाईनं सांगितलं, खांद्यावर घेऊन विठ्ठल दाखवणाराच विठ्ठल होता हे कळायला जरासा वेळ गेला. शेवटी असा कोण असतो जो विठ्ठल दाखवायचा एवढा प्रयत्न करतो? बापच तर असतो. आयुष्यात एकमेव तो असतो जो निस्वार्थी प्रेम करतो. चार माणसं नवीन आली म्हणून बापाची किंमत कमी करत जाऊ नका. चार नवीन माणसात त्याला काही कळत नाही असं म्हणत जाऊ नका. आणि याचा विचार करा, जर त्यांना कळत नसतं तर तुम्हाला हे कळलं असतं का की तुम्ही कोण आहात? मग विनंती आहे, या भवसागरात अडकू नका की हे सगळं माझं आहे. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग. शेवटी हे सत्य आहे, हे कळेल कधी? संत समागमी धरावी आवडी.
आज इथे या ठिकाणी शिवलीलाताई पाटील यांनी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग घेऊन तो चांगल्या पद्धतीनं सोडवत असताना मनुष्य जीवनातील ज्ञानेश्वरी, गीता, गाथा यांचं महत्त्व सांगत अगदी जाता जाता गवळणीपर्यंत आणून आपल्याला सोडलं. त्याचबरोबर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग सांगून आपल्यांना आपल्या राजांची महती सांगितली. हे करत असतानाच मनुष्याच्या जीवनातील बापाचं महत्त्व किती आहे हे चांगल्या पद्धतीनं पटवून दिलं. ते देत असताना वेगवेगळी उदाहरणं, चांगल्या पद्धतीचे दाखले, पौराणिक संदर्भ सांगितले. आदरणीय शिवलीलाताई पाटील, तसं पाहिलं तर आपण बार्शीच्या असला तर आपली कीर्ती संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये आहे. आज या ठिकाणी आपल्या कीर्तीला नावलौकिकाला साजेस असं आपण कीर्तन सेवा केली आणि ज्यांच्यासाठी कीर्-, ज्यांच्या स्मरणार्थ ही कीर्तन सेवा झाली ते व्यक्तिमत्व हे महान होतं. रावसाहेब बापूंनी चार पाच वर्ष वडूज गावचं ग्रामपंचायतीचं सरपंचपद चांगल्या पद्धतीने भूषवलं. हे भूष-, सरपंचपद भूषवत असताना वडूज सारख्या तालुक्याच्या गावाला भेडसावणारी पाणी टंचाईची समस्या चांगल्या पद्धतीने सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलं. वडूज गावापुरतं मर्यादित त्यांचं नेतृत्व नव्हतं, तर बापूंना भारताच्या पोलादी पंतप्रधान म्हणून, आयर्न लेडी म्हणून ज्यांचा उल्लेख होतो त्या स्वर्गीय इंदिरा गांधी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर बाबासाहेब भोसले तात्या यांचं सान्निध्य लाभलं. त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेतला. या ठिकाणी त्यांच्या आंदोलनात सहकारी म्हणून काम केलेल्या शशिकला ताई आहेत, अशोकराव बैले भाऊ आहेत. हे सगळं करत असताना बापूंनी आपली मुलंही संसार चांगल्या पद्धतीने नेटाने केला. समाजामध्ये, शहरामध्ये काहीतरी वेगळं करावं ही त्यांची कायमच भूमिका राहिलेली आहे. आपल्यापैकी काही जणांना माहीत असेल, नाही माहीत नसेल, रावसाहेब बापूंनी खटाव तालुक्यातलं पहिलं साप्ताहिक हुतात्मा नावाचं साप्ताहिक चालू केलं होतं. काही काळ चालवलं त्यांनी ते नेटानं.
त्यानंतर वेगवेगळ्या आंदोलनात सक्रिय भाग घेतला. आपली मुलं बाळं कर्तृत्ववान घडवली. त्यांच्या वा-, मुलं, मुलं त्यांचा वारसा समर्थपणे चालवत आहेत. त्यांच्या सोनुबाई आरती काळे या विभागाच्या नगरसेविका आहेत. त्यांची दोन्ही मुले श्रीकांत आणि त्यांचे विकास, त्यांचे चुलत बंधू भाऊ हे सगळे गु-, गुन्ह्या गोविंदांना समाजसेवा करून बापूंचा वारसा चालवत आहेत. आज या ठिकाणी त्यांच्या नावालौकिकाला साजेसा असा हा सुंदर कार्यक्रम झाला. आणि आदरणीय ताई, तुमच्या कार्यक्रमाला नेहमीच गर्दी असते, त्या पद्धतीने आजही गर्दी आहे. आणि जशी या गर्दीमध्ये अनेक मातबर दर्दी आहेत, त्या त्यांचाही वाप व नामोल्य करणं गरजेचं आहे. त्यामध्ये सातारा जिल्हा नियोजन समिती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.